घाटी रुग्णालय परिसरामध्ये जो कोणीही वाढदिवसाच्या तसेच अभिनंदन, शुभेच्छा या आशयाचं बॅनर लावेल यावरती कारवाई करण्यात येईल असं अभ्यागत समिती मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये ठराव घेऊन तो पारित करण्यात आला होता. मात्र आता स्वतः अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांना व त्यांच्या शुभचिंतकांना याचा विसर पडलाय की काय असा प्रश्न अभ्यास समिती सदस्य ॲडव्होकेट इक्बाल सिंग गिल यांनी ADN सोबत बोलताना उपस्थित केला आहे.
घाटी हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हॉस्पिटल या ठिकाणी कोणतेही पोस्टर लावू नये. कर्मचारी असो किंवा लीडर असो, कोणी असो, यांनी ह्या ठिकाणी पोस्टर वगैरे काही लावू नये, विद्रूपपणा करू नये असं आम्ही अभ्यागत समितीचे ठराव झालेला आहे. आणि माननीय राठोड साहेब यांचा पोस्टर लावला होता मागील तत्कालीन दिन, तर आम्ही त्यावर त्यांना पत्र दिलं होतं, ते ताबडतोब काढण्यात आलं होतं. तसेच या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी लावलं होतं, त्याला तात्पुरती बदली करण्यात आली आहे. परंतु ह्या ठिकाणी मनमानी कारभार अधिष्ठाताचा चाललेला आहे, प्रभारी अधिष्ठाताचा चाललेला आहे. ह्या ठिकाणी जे लावलेलं आहे हे शासनाच्या GR प्रमाणे एकदम विरुद्ध आहे. या ठिकाणी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या संबंधी आम्ही वरिष्ठांना या ठिकाणी कळवू.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर घाटी येथे आम्ही समितीवर असताना एक ठराव पास केला होता अभ्यागत समितीच्या मीटिंगमध्ये की इथे जे विद्रुपीकरण केलं जातं बॅनर लावून, स्थानिक स्तरावरचे नेते किंवा इथलचे कर्मचारी, तर त्यांचे बोर्ड, वाढदिवस असे काही कार्यक्रम असले तर बोर्डवर अशा प्रकारे जाहिराती करू नये की असं हे शोभतक आहे. तर प्रशासनाचे अधिकारीच जर असे बोर्ड लावायला लागले आणि त्यांच्या दुसऱ्या कोणी बोर्ड लावले तर त्यांना विरोध केला जातो, त्यांना दंडात्मक कारवाई करेल अशी धमक्या दिल्या जाते. तर हे सुरक्षा रक्षक आता झोपलेत का? हा, तर सुरक्षा रक्षक ज्यावेळेस आता इथं एखादा आमरण उपोषणासाठी बसतो आणि साधारण टेंट टाकतो त्यावेळेस तुम्ही नियम दाखवतात की इथं बसू शकत नाही, लगेच 10 सिक्युरिटी येतात. तर मग हे कोणाच्या आदेशाने चालू आहे हे प्रकरण? मग आमचं म्हणणं एवढंच आहे की जो शासनाचा निर्णय, जो ठराव झालेला आहे त्याचं पालन केलं पाहिजे. आता ह्या मनमानीच करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार कोण असा हा मोठा प्रश्न आहे. तर आम्ही हे मोठा जो आहे तर यांची कंप्लेंट आम्ही सगळीकडे वरती वरिष्ठ स्तरावर करणार आहोत. आणि हे बॅनर जर थोडंसं जरी काहीतरी असेल मनाची तर एक तात्काळ काढण्यात यावं असं एक मागणी आहे आमची.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.